KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या गडबडीमध्ये डब्यासाठी झटपट होणारी लाल भोपळ्याची चविष्ट भाजी. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. लाल भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही साली सगट देखील वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर भोपळ्याला चौकोनी तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील कट करून घेऊ शकता. संपूर्ण भोपळा आपला कट झालेला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये घालायचं आहे एक चमचा तेल. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये घालूया एक छोटा चमचा बडीशेप, एक छोटा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा राई आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. दोन हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून घेतलेल्या आहे अशा प्रकारे, त्या यामध्ये घालायच्या आहेत. व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कट केलेला लाल भोपळा घालायचा आहे. भोपळ्याला दोन मिनिटं तेलावरती परतवून घ्यायचं आहे. भोपळा दोन मिनिटं परतला की यामध्ये घालायचं आहे चवीनुसार एक छोटा चमचा मीठ, छोटा पाव चमचा हळदी पावडर. हळदी पावडर स्किप केली तरी चालेल. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. भोपळा हलकंसं पाणी सोडायला लागलेलं आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती तीन मिनिटं भोपळ्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. भोपळा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे जेणेकरून कढईच्या तळाला लागणार नाही. पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा साधारणतः तीन मिनिटं भोपळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. भोपळा शिजला की नाही चेक करूया. ही भोपळ्याची भाजी पाच ते सहा मिनिटातच बनून तयार होते. तुम्ही बघू शकता भोपळा देखील आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
यावर घालून घ्यायची आहे कट केलेली कोथिंबीर. भाजीला एका डिशमध्ये सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती छान भाजी आपली बनून तयार झालेली आहे. कधी कधी मसालेदार खायची इच्छा नसते, त्यावेळेस तुम्ही अशी सिंपल पद्धतीने भाजी बनवू शकता. ही भाजी देखील चवीला छान लागते. अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.